नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता साडे अकरा झालेले, घरातले कामं आवरून निवरून ब्लॉगला सुरुवात करते. आणि आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर आता मी पूजा करायला चालली. पूजेचा ताटसुद्धा रेडी झालेला आहे माझा आला. आणि मी कुठल्या कलरची साडी घातली आहे तुम्हाला तर बघी तुम्ही तर पाहिलंच, ब्लाऊजवरून कळतं जे कुठल्या कलरची साडी घातली आहे ताईनी. तरी पण मी माझं लुक दाखवते तुम्हाला. पूर्ण साडी मोरपंखी कलरची आहे आणि पूजेची थाळी दाखवते मी. आणि वेळ पण झालेला आहे, चल म्हणजे कसं पटकन जाऊन पटकन येता येईल मला. एक मिनिट. आणि तुमच्याकडे कशी करता पूजेची थाळी ती पण कमेंट करून नक्की सांगा मला प्लीज. मला पण असं वाटतं कोणाची कमेंट आली का खूप भारी वाटतं. तर मी तुम्हाला दाखवते माझी पूजेची थाळी. मागे बघताय तुम्ही गणपती बाप्पाचं डेकोरेशनसुद्धा झालेलं आहे, ते नंतर दाखवते मी तुम्हाला. पहिले माझी पूजेची थाळी बघा. इथं मी घेतले पाच झाडांचे पानं घेतलेले आणि आपलं हे धोत्र्याचं फूल आहे, झेंडूचे फुलं आहे, परत पूजा भेटते ती पूजा घेतलेली आहे, दूध घेतलेलं आहे, खोबऱ्याचा आणि गुळाचा प्रसाद घेतलेला आहे. इथं मी पैसे घेतलेले अकरा रुपये, कापूर घेतलेला आहे, अगरबत्ती घेतलेली आहे, परत तुम्हाला सांगू दिवा लावून घेतलेला आहे आणि नारळ वगैरे पण घेता, पण मग नारळ वगैरे काही घेतलेलं नाही मी. जे पहिले उपवास धरता, पहिला उपवास ज्याचा राहतो तोच तिथं नारळ ठेवतो, आपल्याला काही गरज नाही आहे नारळ ठेवायची. बस अशी राहते आमची सिंपल अशी पूजा. चला त्याच्यात आहे ना आपले बेलाचे पानं पण या, बेलाचे पानं पण आहे, पेरू आहे, फळ नाही आहे माझ्याकडे, तर मी ना झाडाला आपल्या झाडाला पेरू आलेले होते तर तो एक पेरू तोडून घेतला, तोच आहे. फळं वगैरे काही आणलेले नाही मी, काल पण काही गावात गेलो नाही, डेकोरेशनच्या मागे लागून गेलो आम्ही, तर काहीच आणलेलं नाही, फक्त चहा घेतलेला आहे मी. आणि आता जाते पूजा करायला, पूजा करून येते आणि मग बघते खायचं काय आहे तर. चला.
मोबाईल कोणाचा आहे पण? माझा आहे.
का म्हणणं आता येत्या नाही आल्या?
चालत नाही
थोडा जास्त पैसा राहू दे तुझ्या जवळच मोबाईल.
खुशबू हो कविता ताई, खुशबू लाट मध्ये आंटी बी येणार, कविता आंटी म्हणे म्हटलं.
हा
हो खुशबू
कोण? हा का?
फोन बी नाही आहे माझ्याजवळ, घर फोन राहून गेला.
माझा अहो,
मंगल तिलककरणम. आपल्या स्वतःच्या कपाळी हळद कुंकू लावायची आहे. ओम श्री चौथे लक्ष्मीच्या पत्न्या भोरात्रे पार्श्वे नक्षत्राणी फक्त कुंकू लावा दीदी. पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो व्यक्तम यजन्निखाण मुम्मयिखाण सर्वलोकम इखाणः यजमानस्य ब्रह्मार्याचम्यः. डाव्या हाताने आपल्या उजव्या हातावरती पडीभर पाणी घ्यायचं आणि प्यायचं आहे. अशी क्रिया तीन वेळेस करायची आहे, म्हणजे तीन पड्या घेतल्या जातील. ओम केशवाय नमः. ओम नारायण.
सगळ्यात व्हिडिओ बरं दूध गरम पाणी टाकला
हा.
बाय बाय करा ना बाय.
काय बनवते? दूध बनवते का? लाईट नाही का इथे? लाव बरं
लाईट लावू सगळे.
लाईट, लावा लाईट.
व्हिडिओ बनवता
हा, व्हिडिओ करते.
या मदत करायला.
हा,
या बाई तिथं.
काय नाही, दुधाची मदत करायची काही गरज नाही, इथे प्यायची गरज नाही. काय म्हणतात ताई, बऱ्याच दिवसापासून भेटलाय.
या मग हो बरं मग भेट नाही घेतल्या बऱ्याच दिवसापासून.
हा, काय नाही नाही ना, त्यांना येड
वंदना ताई नाही आल्या का मग?
आम्ही बघतो तुमचे व्लॉग,
दे ना.
हा.
मग सगळे व्लॉग बघतो आम्ही, छान बनवतात.
हो का?
मी सांगितलं होतं यांना लग्नाचे बी टाकलेले होते म्हटलं.
हो ना, टाकलेले होते ना.
लग्नाचं मला अचानक चमकला, म्हटलं अरे
हा, टाकलेला आहे ना यांच्या लग्नाचा बी, मग टाकलेला आहे ना, लग्नाचा पण आहे ना, लग्नाचा.
टाकलेलं टाकलेलं बघितलेलं आहे. हे इथं जातात बाहेर, ते पण टाकतात सगळे पाहायला येत.
हा, बाहेर टाकलेला आहे.
ते घागरा हे असं चमकलं मला आहे युट्यूबला, म्हटलं हे लग्नाचा बी टाकला आहे.
हा, टाकलेला आहे. सर का
लकी तुझ्या नशिबात ही आज पूजा नव्हती पहिलीच.
पहिले पकडलेली असेल.
एवढी मोठी गुळ. हा मग काय.
लग्नानंतरची गोष्ट सांगते.
लग्नानंतर पहिली होती.
पहिले
माझं सेम आहे वाटतंय.
काही नाही, हुशारी करून घेऊ.
आम्ही दूध पितोय ताई.
हा ताई, दूध दूध पितो म्हणे. उपवास आहे ना, मग उपवास लागून गेलाच ना ना हो.
दूध हे घ्या.
हा.
लाल भरलेलं आहे तिचं.
या तुम्ही पण घ्यायला.
दीदी नाही घ्या हर्षदा, चिन्मय घ्या का तुम्ही?
हम्म?
दीदी.
ही आधीची नाही.
फोटो चालू आहे त्यांचा, फोटो.
घ्या काही पण घ्या.
हम्म, घेते ना.
घ्यायचं
सगळ्यांना हात लावून द्यायचं. हा.
हा,
हम्म.
जाता येत नाही खाली.
थांब बाबा सांग त्यांच्याकडे नाही काय व्हिडिओ.
हम्म. हा, तिला यायचंय बाई व्हिडिओ मध्ये.
तिसरा तिच्याच लग्नात आपण आहे.
हा, तिच्याच लग्नात केलेला आहे ना. हा हा, येतोय येतोय.
बंदुका बांगड्या शिवून गेल्या ते साडीवर. वैशिकडच्या बांगड्या शिवून गेल्या साडीवर.
हम्म. बस.
सगळ्यांनी घेतल्या का?
बांगडी लागते वाटते आणि
मला हे ज्योतीच्या सासूने पाठवलं. किती सुंदर आहे नाही आपण
हा
वेगळंच
यांचा काय लागा जाळ जाळांचा काय
हा
निवड नकडं चांगला राहत होत.
हा.
स्टोन आहेत ते प्लास्टिक हा काचेचे आकार दिला त्याला.
जवळ तिथं.
असं असं मागे हात घ्या. घेऊ का मागे हात बेटा असं?
हा घ्या ना.
असं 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 असं.
काय करता?
थांबा थांबा.
टाका तुम्ही.
फोटो होत नाही हा, व्हिडिओ होते. हा
लाईक करता त्या व्हिडिओला.
हा बोला.
वैशू.
आपला राहिलाय.
आपलीच गल्ली जास्त लाईक करते.
बघा वरती बघा.
बसलेली असताना पार्वती विचारते, अरे हे महेश्वरा, कृपा करून मला सर्व गुह्याहून गुह्य असे काही असेल ते सांगा की जे समजेल असताना सर्वांना सर्व कलधर्माप्रमाणे फल प्राप्त थोड्या परिश्रम करावा लागेल आणि त्याचं पुष्कळ आम्हाला पुण्य मिळेल हे सांगा. तुम्ही मजवर प्रसन्न आहातच तर मुख्य गड जे काय असेल ते मला सांगावे. मी कोणते तप दान करावे की ज्यामुळे आपण आदी मध्य अंत या विरुद्धही व सर्व जगाचे स्वामी व पुत्र असूनही मला पती म्हणून मिळाला. अपमान पावसी यज्ञ कुंडे गुप्ता होसी जय देवी हरतालिका. निघाते माझ्या पोटी कन्या होती तू कोमाटी अग्राता बच्चर्य मोठी आदरणे उठाव.
घरी आली मी आता आणि बघा टाइम बघा,
मम्मी मम्मी ते बघ डायरेक्ट निघून गेलं.
बारा वाजता गेली ती मी. काय हे
हे
हा त्याला पाणी मारलं नसणार, जाऊ दे पण.
मारलं होतं.
तर तीन वाजले, तीन वाजून दहा मिनटं होत आले. गुड्या सुद्धा येऊन गेली घरी तेव्हा मी आली. आता साडी चेंज करते, गरम होतंय मला या साडीने. साडी वगैरे चेंज करते आणि दुसरी साडी घालते. चला, चहा घेतला मी आणि मी जाते माझ्या मैत्रिणीकडे. गुड्या येते, गुड्याची वाट बघते. तर मला लागत होती थोडीशी झोप, तर म्हटलं झोपत नाही मी आजच्या दिवस, बाहेर फिरून येते. आणि चला तर आता पावणे नऊ झालेले हे बघा घड्याळमध्ये. स्वयंपाक तर काही करायचा नाही मला, तीन चार चपात्या पडलेल्या आहे आणि पुरणाची पोळी पण लाईट लावते आहे एक मिनिट. पुरणाची पोळी पडलेली आहे ती खाऊन घेणार. हे बघा ताट तसंच तसं आहे. उशीर झाला होता मला तिकडनं यायला, बसून गेली मैत्रिणांमध्ये गप्पा मारत आणि बऱ्याच दिवसापासून गेली नाही ना, तर आम्ही दोन तीन तास कसाही मस्त गप्पा मारत बस दोन तीन तास कशाही मस्त गप्पा मारत बसतो, निवांत बसतो. आणि व्हिडिओ काही केला नाही मी. तर चपात्या पडलेल्या आहे, त्यांना पण दूध चपाती वगैरे देणार. आता काही बनवायची इच्छा बी होत नाही माझी. आणि माझ्यासाठी बनवते मी थोडासा राजगिऱ्याचा शिरा. तर मी बनवते राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा आणि साहेब पण आणि पोरं पण जेवायला बसलेले. माझ्यासाठी मी बनवते, फक्त मीच खाणार आहे, मुलं तर काही खाणार नाही. त्यांनी केळी पण घेऊन आलेले आहे आणि याच्यात काहीच नाही, ते चपात्या वगैरे घेऊन गेल्या म्हणून. भांडे पण धुवायला ठेवते मी. जसं आपला शिरा बनवतो ना गुळाचा तसाच बनवते, ते पण मी तुम्हाला दाखवते कसा बनवते. तर नंतर तुम्ही बनवा, खूप छान लागतो राजगिऱ्याचा पिठाचा शिरा. तर चला मी पूर्ण तयारी करून घेते आणि मग बोलते. तर तिकडनं येताना मी आपलं राजगिऱ्याचं पीठ घेऊन आली होती आणि हे भेटलं मला पन्नास रुपयाला पॉकेट. तर म्हटलं माझ्याकडनं एवढं खाल्लं जाणार नाही, मग मी माझ्या मैत्रिणीला अर्ध पीठ देऊन आली. हे बघ, अर्ध पीठ तिला देऊन आली मी. तिला म्हटलं काढून घे, तुला जेवढं लागेल तेवढं, आणि बाकीचं मीच खाणार आहे. आणि मागच्या वर्षीचं पण पडलेलं आहे, बघायला गेली तर व्यवस्थित आहे ते पीठ पण, पण म्हटलं जाऊ दे आता हेच पीठ माझ्याकडनं खाल्लं जाणार नाही, तर ते पिठाचं काय करणार आहे. तर आणि आपल्याला फक्त थोडासा पिठाचा करायचा आहे, मुलं खात नाही, नाही खाता. आणि टिफिन वगैरे काही, यांचा टिफिन आला आता, टिफिन काही मुलांचे टिफिन आहे, चहाचे भांडे आहे. तर आता मी हे सर्व भांडे एका सोबतच धुणार म्हटलं, आता काही धुत नाही. आणि इथे मी बदाम आणि काजू कुटून घेतलेले.
Almost तीस परसेंट मैन्युफैक्चरिंग आउटपुट उनके देश से ही आता है और यही रेसिपी अब तमिलनाडु फॉलो कर रहा है। उन्होंने एक स्ट्रॉन्ग टैलेंट पूल तैयार किया है मैन्युफैक्चरिंग सेक्टर के लिए और इस टैलेंट पूल की वजह से जब कई
आणि मला गावरानी तूप अजिबात चालत नाही,
हमारी सरकार ने एनुअल सर्वे ऑफ इंडस्ट्रीज पब्लिश करी, सबसे ज्यादा लोग जो मैन्युफैक्चरिंग में काम कर रहे हैं वो तमिलनाडु में है।
आपलं घरचं तूप पण खावावंच लागेल आता मला ते.
तमिलनाडु ने तमिलनाडु ने पॉलिटेक्निक्स और I T eyes पे फोकस किया। I T eyes यानी इंडस्ट्रियल ट्रेनिंग इंस्टीट्यूट्स
आणि हे टाकून देते मी आता. सेम आपण शिरा जसं बनव, सेम आपण शिरा जसा बनवतो ना तसाच बनवायचा आहे.
माझा
आणि गुळाचं पाणी पण मी थोडंच केलं. आणि चांगलं कमी गॅसवरतीच मी भाजते. आणि आहा आणि उपवासाच्या दिवशी अजिबात गोड जात नाही. सकाळचं मी काहीच खाल्लेलं नव्हतं, फक्त एका ताईंकडे थोडंसं अर्ध केळी खाल्लेली, तेवढीच केळी होती, ते पण मी येताना खाल्ली. ते जबरदस्ती रावण्या करत होते त्याच्यासाठी. घरी आली एक केळी खाल्ली, तेव्हा मला थोडं बरं वाटतंय आणि मग मी शिरा करायला घेतली. आणि आता ती केळी पण नको वाटते. आणि छान भाजलं गेलं. सरकवते. एक मिनिट. दूध पण गरम केलं मी आणि मस्त पीठ लाल झालं. आणि आपण टाकू आता गुळाचं पाणी. आणि मी काय केलं माहिती आहे का, काजू बदाम जास्त टाकून दिले नाही, बघा कसे दिसतात, जशी शेंगदाण्याची बर्फी सारखं होऊन गेलेलं आहे. आणि माझ्याकडनं ना इतका गोड शिरा जात नाही आणि मी याच्यात दूध टाकून खाते, असा तर जाणार नाही माझ्याकडनं. आणि तो पण भरपूर जास्त झालेला आहे.
आणि एवढं एवढंच पीठ घेतलेलं होतं आम्ही. ते आपल्याला टाकताना जास्त दिसत दि आपल्याला टाकताना जास्त दिसत असणार ते, पण बस एवढाच पीठ घेतलं होतं, त्याचा शिरा बनवला. चला, तर याला गरम गरमच खायला पाहिजे, थंडा झाल्यावर अजिबात तोंडात जाणार नाही. त्याच्या पहिले मी आता थंडा होत नाही, त्याच्या पहिले मी खाऊन घेते आणि मग बोलते तुमच्याशी. राजगिराचा शिरा काही खाल्ला नाही अजून, इच्छा सुद्धा होत नाहीये. आणि इथं बसून गेली मोबाईल पाहत. तर आता पावणे दहा झालेले, शिरा पूर्ण थंडा झाला, त्याला अजून परत गरम करावा लागेल मला, इतका थंडा झाला. तर साडी वगैरे चेंज करते आणि मग आता खायला बसते. आता काही खात नाही, कारण की साडी पण सकाळपासून घातलेली आहे आणि मला पण असं वाटतंय आता साडी काढावं आणि मस्त गाऊनमध्ये राहावं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.